असा असेल आजचा रविवार सिंह राशीसाठी 28 डिसेंबर 2025. मित्रांनो, आज रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025, आठवड्याचा शेवटचा दिवस, सूर्यदेवांचा वार आणि सिंह राशीचा स्वामी स्वतः सूर्य असल्यामुळे आजचा दिवस सिंह राशीच्या जातकांसाठी विशेष महत्त्व घेऊन आलेला आहे. आजचा दिवस केवळ बाह्य घडामोडींचा नाही, तर अंतर्मनात घडणाऱ्या विचारांचा, भावनांचा आणि निर्णयांचा देखील आहे. सिंह राशीचे लोक स्वभावाने तेजस्वी, आत्मविश्वासी, नेतृत्वगुणांनी परिपूर्ण आणि थोडेसे अभिमानी असतात. आजचा रविवार तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वाच्या या सगळ्या पैलूंशी पुन्हा एकदा जोडून देणारा ठरणार आहे. आज सकाळची सुरुवात तुमच्यासाठी काहीशी संथ होऊ शकते. डोळे उघडल्याबरोबर मनात अनेक विचारांची गर्दी झालेली जाणवेल. काही जुन्या आठवणी, काही अपूर्ण राहिलेल्या गोष्टी, काही न बोललेल्या भावना मनाच्या कोपऱ्यातून वर येऊ शकतात. पण यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. उलट आजचा दिवस तुम्हाला स्वतःकडे पाहण्याची, स्वतःला समजून घेण्याची आणि स्वतःशी प्रामाणिक राहण्याची संधी देतो आहे. सिंह राशीच्या लोकांना नेहमी बाहेरून मजबूत दिसायची सवय असते, पण आज तुमचं मन थोडं संवेदनशील होऊ शकतं. हे दुर्बलतेचं लक्षण नाही, तर प्रगल्भतेचं लक्षण आहे. घरातील वातावरण आज तुलनेने शांत आणि समतोल असण्याची शक्यता आहे. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीसोबत मनमोकळा संवाद होऊ शकतो. काही दिवसांपासून मनात साचलेली गोष्ट आज बोलून दाखवावीशी वाटेल. तुमचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि समोरच्यांकडून समजूतदार प्रतिसादही मिळू शकतो. विशेषतः आई-वडिलांशी किंवा वयस्कर व्यक्तीशी झालेला संवाद तुम्हाला मानसिक आधार देईल. सिंह राशीच्या लोकांना आपली जबाबदारी निभावताना अनेकदा स्वतःच्या भावनांकडे दुर्लक्ष करायची सवय असते, पण आज त्या भावनांना थोडा मोकळा श्वास मिळेल. आजचा दिवस कामकाजाच्या दृष्टीने फार धावपळीचा नसला तरी विचारांच्या पातळीवर मात्र सक्रिय असेल. रविवार असल्यामुळे प्रत्यक्ष काम कमी असले तरी पुढील आठवड्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय मनात पक्के होतील. नोकरी करणाऱ्या लोकांच्या मनात बदलाचे विचार येऊ शकतात. सध्याच्या कामात समाधान नाही, काहीतरी वेगळं करावंसं वाटतंय अशी भावना आज अधिक तीव्र होऊ शकते. मात्र आज लगेच कोणताही घाईघाईचा निर्णय घेण्यापेक्षा शांतपणे विचार करणं अधिक योग्य ठरेल. सिंह राशीचा स्वभाव पटकन निर्णय घेण्याचा असतो, पण आज संयम ठेवणं फायदेशीर ठरेल. व्यवसाय करणाऱ्या सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आत्मपरीक्षणाचा आहे. गेल्या काही काळात घेतलेल्या निर्णयांचे परिणाम आज स्पष्टपणे दिसू लागतील. काही गोष्टी योग्य मार्गावर आहेत, तर काही ठिकाणी बदलाची गरज आहे, हे आज तुमच्या लक्षात येईल. आज कोणताही मोठा व्यवहार करण्यापेक्षा जुन्या योजना तपासून पाहणं, कागदपत्रे नीट पाहणं आणि पुढील दिशा ठरवणं अधिक योग्य ठरेल. आजचा दिवस तुम्हाला शिकवतो की प्रत्येक वेळी पुढे धावण्यापेक्षा कधीकधी थांबून मागे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असतं. आर्थिक बाबतीत आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा राहू शकतो. उत्पन्नाच्या बाबतीत स्थैर्य जाणवेल, पण खर्चाच्या बाबतीत थोडी काळजी घ्यावी लागेल. अचानक एखादा खर्च समोर येऊ शकतो जो टाळता येणार नाही, त्यामुळे आज अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा. सिंह राशीच्या लोकांना आपल्या प्रतिमेसाठी, प्रतिष्ठेसाठी खर्च करायला आवडतं, पण आज गरज आणि दिखावा यामधला फरक ओळखणं आवश्यक आहे. योग्य नियोजन केल्यास आर्थिक ताण जाणवणार नाही.
प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत आजचा दिवस भावनिक आहे. विवाहित लोकांसाठी आजचा दिवस जोडीदाराशी जवळीक वाढवणारा ठरू शकतो. काही दिवसांपासून दुरावलेपणा जाणवत असेल, गैरसमज झाले असतील, तर आज ते मिटवण्याची संधी मिळू शकते. एकत्र वेळ घालवणं, मनातल्या गोष्टी मोकळेपणाने सांगणं आणि समोरच्याचंही ऐकून घेणं यामुळे नात्यातील ऊब वाढेल. सिंह राशीच्या लोकांचा स्वभाव थोडासा वर्चस्व गाजवणारा असतो, पण आज थोडं मृदू होणं नात्यांसाठी लाभदायक ठरेल. अविवाहित सिंह राशीच्या लोकांच्या मनात प्रेमाबाबत संभ्रम निर्माण होऊ शकतो. एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण आहे, पण पुढे काय करावं हे कळत नाही, अशी अवस्था आज जाणवू शकते. आज लगेच कोणताही ठोस निर्णय घेण्याची गरज नाही. भावना समजून घ्या, स्वतःला वेळ द्या. योग्य वेळ आली की गोष्टी आपोआप स्पष्ट होतील. आजचा दिवस तुम्हाला शिकवतो की प्रेमातही संयम आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत आजचा दिवस तुलनेने ठीकठाक राहील, पण मानसिक थकवा जाणवू शकतो. सतत जबाबदाऱ्या, अपेक्षा आणि इतरांसाठी काहीतरी करण्याच्या ओझ्यामुळे मन थकलेलं जाणवेल. त्यामुळे आज स्वतःसाठी थोडा वेळ काढणं खूप गरजेचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी थोडा वेळ एकांतात घालवा, शांत संगीत ऐका, एखादं पुस्तक वाचा किंवा फक्त शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. यामुळे मनाला खूप आराम मिळेल. सिंह राशीच्या लोकांनी हे लक्षात घ्यायला हवं की स्वतः मजबूत राहण्यासाठी स्वतःची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आज आध्यात्मिक विचारांकडेही तुमचं मन वळू शकतं. एखादं मंदिर, देवघर किंवा शांत ठिकाण मनाला आकर्षित करू शकतं. श्रद्धेच्या मार्गाने चालताना तुम्हाला आंतरिक शांती मिळेल. सूर्यदेवांची उपासना, ध्यान किंवा साधी प्रार्थना देखील आज तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देईल. आज तुम्हाला जाणवेल की बाहेरचं यश आणि आतली शांती या दोन्ही गोष्टींचा समतोल राखणं किती महत्त्वाचं आहे. सामाजिक आयुष्यात आज तुम्ही थोडेसे निवडक राहाल. खूप लोकांमध्ये मिसळण्यापेक्षा काही मोजक्या जवळच्या लोकांसोबत वेळ घालवण्याची इच्छा होईल. एखाद्या जुन्या मित्राशी संपर्क होऊ शकतो, जुन्या आठवणींना उजाळा मिळू शकतो. हे क्षण तुमच्या मनाला आनंद देणारे ठरतील. सिंह राशीच्या लोकांना लोकांमध्ये केंद्रस्थानी राहायला आवडतं, पण आज तुम्हाला समजेल की खरी जवळीक गर्दीत नाही, तर मोजक्या नात्यात आहे. आजचा दिवस एकूणच तुम्हाला थोडं थांबायला, विचार करायला आणि स्वतःकडे पाहायला भाग पाडणार आहे. बाह्य जगात मोठ्या घडामोडी कमी असल्या तरी आतल्या जगात मोठे बदल घडत आहेत. आज तुम्ही स्वतःबद्दल, तुमच्या अपेक्षांबद्दल आणि तुमच्या वाटचालीबद्दल अधिक स्पष्ट व्हाल. सिंह राशीच्या लोकांसाठी हा दिवस आत्मभानाचा, आत्मपरीक्षणाचा आणि पुढील प्रवासासाठी मानसिक तयारी करण्याचा आहे. दिवसाच्या शेवटी सूर्य मावळतीकडे झुकताना तुमच्याही मनात एक शांत समाधानाची भावना निर्माण होईल. आज काही विशेष घडलं नाही तरीही दिवस व्यर्थ गेला नाही असं तुम्हाला वाटेल, कारण आज तुम्ही स्वतःला थोडं अधिक समजून घेतलं आहेत आणि हेच आजच्या रविवारचं आणि 28 डिसेंबर 2025चा दिवसाचं सिंह राशीसाठीचं खऱ्या अर्थाने सर्वात मोठं फलित ठरेल.